तर मित्रांनो, मी Sahil Bait तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर संध्याकाळच्या आता आम्ही काजू भाजणार आहोत, तोच आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. तर आपण दुपारी काजू आणल्या होत्या, तर त्या आता आपण काजू भाजणार आहोत, बरोबर ना रे? तर चला आता आता पहिल्यांदा पिस्तो वगैरे पेटूया आणि काजू भाजूया. तर चला, मग वारा वगैरे सुटला, पाऊस गेला. आता भाजूया काय काजू? भाजतील काय?
नाचतील.
हां चल बघू.
चला आता आपण पाहू शकतो.
बघा गेला इकडून वारा, वारा आला ना त्यामुळे गेला पाऊस.
राहू दे, कर पत्रा आणतास रे दा. दादू खायच्या आधी बघ किती ऊन आहे. मी आणतो पत्रा. कुठला आणू सांगा?
नको, ह्याच्यावरच भाजू ना.
आला रे आला,
बघा वारा कसला सुटलाय.
आला रे नाही, हे नाही आला.
आला रे आला,
हे बघ किती
आला रे आला छकडेवाला.
नाही आला. आला आला चकले वाला. चले आपल्या साईडला.
फायनली सक्सेसफुली पेटलेला आहे विस्तो. बघा पाऊस अजून आहे, कालो काय इकडं पण आहे, इकडून उडाला, या साईडून पण गेला आणि विस्तो पेटवला.
सरळ टाक आणि लवकर टाक.
ए काजू मध्ये ना काढा भाऊ, इथे इथं टाका साईडला, इथं इथं, अरे इथं रे या साईड भाजल्या पाहिजे तर.
तूच तर बोललास मध्ये टाक.
उडत आहे अरे वा, उडतील वासाला.
वास आला काय?
पिटलेल्याचा वास आला.
हे बघ, ही बाहेर कशी काय आली? हे थांब थांब, उडताय.
उडताय.
हे भेटल्या पाहिजे ना त्या, एवढ्या टाकता त्या.
ए भेटते पाहिजे का?
साला बाहेर कशी आले ते दोन?
तो पातेरान तिथला
तिला
रेवा जा, साला बाहेर येत आहे.
सगळ्या टाकल्यास एकदा, त्या भाजतील काय सगळ्या टाकल्या असता
एकाच जागेवर आहे काठीन ढवल.
बाहेर नाही उडतील.
ती उडली व कसली
अरे पाणी पडलंय तर आता हे होणार आहे.
उगेल पेंडान.
पेंडा नको, हे बाद झालं, पेटवलं त्याच्या.
अरे वरच्या
तेव्हा पप्पा आले. फायनली आपल्या काजू भाजतायत. त्यांचं काय चालू आहे? आ काय आलं?
ए काय मालाय? कानावर काहीतरी उडालं. मालाय वरती त्याला
दाखव रे उभे. ते दे
नको मला पण पाहिजे.
खा.
दे रे एक अर्धा.
हा.
<laughs> खा, गरम आहे. ए बाय, हात भाजल ना. बघा तिकडं पाऊस गेला भरपूर, वरती पाऊस गेला डोंगरा सह्याद्रीच्या तिकडे पाऊस गेला वरती, प्रचितगडाच्या तिकडे येतोय ना प्रचितगड दिसतो तिथं त्या
व्हिडिओ ए दे मला, मला नाही भेटत.
बघ ना.
कोपऱ्यावर. का कशी लागली काजू? भाजले का?
हा भाजले, बरोबर भाजला.
हां भाजले ना.
यम्मी.
एक नंबर, एक नंबर झाले.
यम्मी यम्मी.
एक नंबर. त्याचा उपयोग झाला.
आमच्या काजू भाजतोय.
होय,
आता वास आला.
भाजले आहेत काजू.
आणल्याचा किती उपयोग असतो माहितीये?
भाजल्या. हे बघ एक.
मी करते ना.
ए तुम्हाला द्यायला नाही हा, गप बसा.
थांब ना, गरम लागतंय बघ किती ते.
दूर येतो याच्यातून.
उडला त्याच्यातली.
भाजले काय काय भाजलेत नाही रे, एकाच ठिकाणी पडलेत.
हे बघ,
थांब उठ.
एकाच ठिकाणी पडल्यात ना या अंधाऱ्याने, एकाच ठिकाणी.
हे आहे मी शिवलं तरी.
हो, कसलं गरम गरम. अयो फाटलं. हे भेटतील तर हा खायच्या, नाही तर
उद्या गरम.
नाही तर नाही खायच्या. आमच्याच पोटात जाणार आहे.
तुझ्याच जाणार आहे कोपऱ्यात.
मी मी छोटे आहे ना म्हणून, मी छोटे आहे ना म्हणून. आली होतीस का आमच्यासोबत? पण मलाच भेटला ना, मी छोटे आहे.
तुला नाही देणार.
छोटे असलीस काय म्हणून
खोटे असतेस म्हणून काय आला.
बाय ओरडू नको.
हा ना.
नाही दिला.
हम्म.
ही गप.
कशाला कशाला मस्ती करतोय का रे वा? ए मस्ती करू नका, ते बारकाय म्हणून त्याला.
तू काय नाही का? ओय काय
आता बघा ऊन आलेलं आहे.
अरे ऊन कुठनं आलं मधी?
ते बोलतात ना काहीतरी,
उन्हाचं एक किरण आलं एक तिकडून, एक उन्हाचं किरण आलं.
इंद्रधनुष्य.
ते बोलतात ना पाच मिनिटासाठी येतात आणि
वरती पाऊस बघ किती भरलाय तो बघ तिकडं.
इकडे आता जोरात पडेल.
तिकडं कालो तिकडं इकडे आला नाही तर
तिकडे
ऊन पडलं आणि आमच्या इकडं
इकडला तिकडे जातो.
इकडे जा, गेलं इकडे जा.
काजू वाजतायत. रेवा बाय मस्ती किती करतेस ग.
थांबा, मध्ये येऊ नका, मी गेम खेळतोय जरा.
आम्हाला
भाजलेल्याच काढ जास्त काढ.
काजूचे गेम कायला कसे खेळतात काजूचा गेम?
आट्या पाट्या.
थांब, उडतील तोंडावर उडतील ना तेव्हा तुम्हाला समजेल.
चिनूला बोलवा एवढं.
आता येईल ना, थांब ना, तो काम करत असेल घरी.
काय मला मोबाईलवर आहे,
तो आपल्या का नाही आता.
बोलवलं.
अभ्यास करतो मोबाईलवर, तुझ्यासारखा नाही.
आह!
ऊन बघ आलं आलं ऊन बघ साहिल, किरण बघ, किरण बघ साहिल, तिथले किरण.
अरे भरपूर आलं रे ऊन. इंद्रधनुष्य पडेल बघ कुठेतरी.
हा बघा मावं बघा आमचं जळलेलं.
हां थांब,
अरे तो बघ तिथे किरण बघ कशी दिसतात त्या दुरात.
कुठं किरण नाही,
हे आज काय स्टार्टिंग काय होत?
लग्न आहे, लग्न पलीकडं.
हा पूजा आहे.
किती दिवस लग्न आहे?
इंद्रधनुष्य पडेल बघ कुठेतरी. अगं पावसाने किती कालोख केला नाही तर या साईडला, तिकडे पण अंदर केला नाही.
नाही मी चला काका.
हा दूर बघ किती खातोय तो. बघा मित्रांनो, तिकडं इंद्रधनुष्याला दिसतं का तुम्हाला?
इंद्रधनुष्य मामा, मामा लवकर या, इंद्रधनुष्य.
मा मागाशी उन्हाची उन्हाची किरण पडलेली ना, त्या मुलाला इंद्रधनुष्य.
मामा
सात रंगांचं आहे.
हम्म चाल्या
हा बघा असा गोल इकडून पडलाय बघा, हा असा गोल एकदम.
खाल्ला खाणं तिथं नाही इकडं आंबाची खाल्ला काय तुला पण चल खाल्लास ना तिथं केलास तरी खाल्लं.
सात रंग आहेत, सात रंग, लाल, पिवळा, निळा आहेत पूर्ण कलर.
बाबा तिकडनं असा
उडाली भाशी वले आहेत ना तेव्हा
चांगले
ना डायरेक्ट त्याच्यावर लागलं ना.
चांगले आहे.
भाजलेत
रोहित शर्मा, किंग विराट कोहली.
टाक टाक.
बोल ना आता रोहित शर्माची ताकद.
जाधव.
किंग विराट कोहली, रोहित शर्मा,
कुठली बाई?
किंग विराट कोहली आमच्याला बोलतात, जास्त शायनिंग करायची माझंच बोलतोय.
कुठली बाई?
रोहित शर्माची कॅच.
रेवाजा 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 जा खाली गेला.
बघा रेवा काजू गोळा करते तेव्हा गरम असतील. फेका उचल बाय आता उचल ना, पाय भाजला माझा,
काय काय त्यात?
कुठं उचलू? तुला उचलायचं आहे.
चटका बसला निकाऱ्यावर पाय पडला. रुगत भऱ्या चल काजू पटापट,
थांब भरते.
गरम असतील हात भाजला सावकाश.
थांब तो सा- मामाने देऊन येतो मग आपण खाऊ.
नको थांब, नंतर देऊ ना फोडून,
होय हो, राहू दे.
इकडे जायची रे.
सावकाश उचल ना.
चला,
चला मी दादा बोलतो, चिन्मय दादा.
या काजू फोडू येतं,
एक वर्षा नोट असलं तर चालतं.
चला या, कशी फोडायची आम्हाला ते शिकवा.
काजू फोडतो काय काजू काय फोडायचं, दगड आण दोन.
जावा.
इकडं रवी एका लाकडं फोडतायत.
काय करतो? दोन, दोन. या.
पाऊस पाऊस पावसाची खोप भरायची तयारी चालू आहे रवी अकांची. इकडे आम्ही काजू वाचतोय.
ए, मी आलो. तुला दुसरा तुला दुसरा
ए इथंच घे ना, तिकडे कशाला, तिकडे पाऊस
तुम्ही मग
खतल
पडलाय ना.
असली बाई तर मजा नाही.
मला खुसमट खुसमट आणि पांढरं बघा, हा घुसमट आहे आणि हा पांढरा घुसमट टाकून देत आणि हा काय हे म्हणून देतो इकडं, हे म्हणून देतो इथं आणि म्हणून का इथे बिया चोरत बिया फोडत आहेत. म्हणजे म्हणून देतो
या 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 खायला आहे बघा, काजू खायला एवढ्या सोलल्या, एवढ्या भेटल्या.
छोटस जे आहे तेच तुम्ही तुम्हाला आम्हाला.
घे घे. एवढ्या सोललेल्या. हे पोरं, ए पोरांनो या,
पोराने या, पोराने या, काजू खायला पोराने या, पोरानं.
बच्चों कंपनी आ जाओ काजू खाने के लिए. एवढ्या
बघ तुला. गेला गेला गाडी गेला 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 बोललो काय.
संध्याकाळचं असं सुंदर वातावरण,
कुठली
काजू खायला या, या मित्रांनो काजू खायला.
पोलाडी या, पोलाडी या,
चलो खाऊ खाऊ.
हे अरे तुम्हाला नको आहेत वाटतं, ह्यांना नको आहेत, तर आपण खाऊया.
अरे पोलाडी या ना लवकर. हे आपण खाऊन घेऊया.
या काजू
हा
चला सुरुवात करू आपण. येते.
थांब थांब, रेवाला नको आहे.
मस्त मस्त.
भाजलेत काय? भाजलेत काय?
नको आहे ना चिन्मया.
हे स्वराज या. मम्मीला देऊन जा.
ब्लॉक करतो बघू.
आल्या.
संपल्या पण दोन मिनिटात सगळ्या काजू खाऊन झाल्या. रेवान भरपूर खाल्ला ना आमच्या.
एवढ्या चालत चालला एवढीशी.
मग हे बघ ध्यान पोल रुगे चॅप्टर आहे तो बाबा.
मग काय?
हे बघा संपल्या.
सकाळपासून ते चालू आहे ब्लॉग.
दाखव पण.
तिला एवढं चालत आणलं.
बाहेर बोलणार.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर पण करा.
शेअर पण करा.
बाय.
बाय.